सौ. अलका रंगराव मांगोलीकर कोल्हापूरच्या रहिवासी. त्या गंभीर ॲलर्जिक रिॲक्शन्समुळे त्रस्त होत्या. त्यांना धूळ, पेंटचा वास, धूर, फोडणीच्या गंधामुळे वारंवार खोकल्याची उबळ येणे, श्वास घेण्यास त्रास होणे, अशक्तपणा आणि कफ होण्याचा त्रास होत होता.
नमस्कार, मी सौ अलका रंगराव मांगोलीकर. आज मी डॉक्टर माने, विजयकुमार माने सरांच्या हॉस्पिटलमध्ये आहे. मी ॲलर्जेटिक थोडासा त्रास होत होता मला, त्यासाठी मी homeopathic treatment ह्याच्या आधी बरेच बरेच दिवस घेतले. मला थोडं कमी पण होतं, पण पूर्णपणे नाही कमी आलं होतं. त्यामुळे तब्येतीवर थोडा परिणाम वाटायचा. वातावरण बदललं, धुळीचा, पेंटचा, नंतर धूर, अशा प्रत्येक फोडणी घालणं, या प्रत्येक गोष्टीचा मला त्रास व्हायचा. असं काही झालं, जवळ आलं तरी मला खोकल्याची उबळ यायची, कफ व्हायचा घशात. तो आता होत नाही, तो बराचसा कव्हर व्हायला लागला. श्वसनासाठी त्रास व्हायचा, चालताना वगैरे दमल्यासारखं व्हायचं, म्हणून मी सरांच्याकडे आले. माझे भाऊ अमोल कामत त्यांनी मला सांगितले की नाही ताई, तू इथं यायचं, तुला पटकन म्हणजे फरक पडेल आणि ट्रीटमेंट तुला चांगली मिळेल. सरांच्या केबिनमध्ये जेव्हा आम्ही गेलो आणि सरांना जेव्हा हिस्ट्री सांगितली किंवा चर्चा केली, तेव्हा सरांनी ज्या पद्धतीने आम्हाला रिॲक्ट केलं की बाबा कॉन्फिडन्स दिला की काय नाही, बसा, औषधे इतके दिवस घ्यायचे, पुढच्या 30 वर्ष तुम्हाला काही नाही होणार, बिनधास्त जगायचं. हा जो कॉन्फिडन्स असतो तो औषधांपेक्षा जास्त महत्त्वाचा असतो. अर्थात मी आले तिथं, गेल्या एक महिन्यापासून मी ट्रीटमेंट घेते त्यांच्याकडे.
त्यांनी मॉडर्न होमिओपॅथीचे उपचार सुरू केले आणि अवघ्या एका महिन्यातच त्यांचे सर्व त्रास कमी झाले.
ह्याच्या आधी मी MD ॲलोपॅथीकडे पण घेतलं होतं औषध, पण त्याचे साईड इफेक्ट्स मला त्रासाचे व्हायला लागले. त्यानंतर homeopathy पण घेतले, होता फरक, पण तो थोडासा स्लो गतीनं, त्यामुळे मला तब्येतीवर परिणाम जाणवायला लागला, म्हणून मी सरांकडे आले. एक महिन्यातच मला खूपसा फरक जाणवतोय. मी माइंडली फ्रेश आहे, फिजिकली पण मी स्ट्रॉंग होती. आता नक्कीच होणार मी बरी, त्याबद्दल शंकाच नाही. असा जर ॲलर्जीचा किंवा बऱ्याच वर्षापासूनचा त्रास एखाद्या आजाराचा होत असेल तर तुम्ही नक्की मॉडर्न होमिओपॅथीमध्ये यावं. ट्रीटमेंट नक्कीच चांगली मिळणार आणि तुम्हाला त्याचा अनुभव घेता येईल. मी खात्रीनं सांगू शकते की modern homeopathy is the best रेमेडी म्हणायला काय हरकत नाही आणि मला त्याचा अनुभव आलेला आहे. Thank you.
सौ. अलका मांगोलीकर यांचा अशक्तपणा, खोकला आणि ॲलर्जीचा त्रास आता पूर्णपणे कमी झाला आहे. त्या मॉडर्न homeopathy उपचारांसह निरोगी आणि आनंदी जीवन जगत आहेत.